पाच मिनिटं आहेत तुमच्याकडे, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. त्या संस्कारांचा उपयोगच काय जे कानावरून नुसतेच ओघळतात, पालथ्या घड्यावरून व्हावं पाणी तसे आचरणात न येता नुसतेच विसरले जातात. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला, उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. असं होतं का रे कधी की आई बाबा पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट सांगत असतात आणि आपण परत परत ती चूक करत असतो?
हो, होतं ना. अभ्यास करताना मी एखादी गोष्ट सारखी सारखी विसरतो तेव्हा आई काय म्हणते, सारखं सारखं काय तेच तेच सांगायचं.
हा, मग तेच रामदास स्वामी या श्लोकात सांगतायत की अनेक वर्ष आपण ऐकत आलो की वाद टाळा, भांडणं करू नका, अहंकारामुळे होणारी भांडणं टाळा, तरी सुद्धा लोक भांडतच राहतात. हा म्हणजे पूर्वापार चालत आलेले काही रीतिरिवाज, रूढी परंपरा या जर समाज हितासाठी घातक असतील, उदाहरणार्थ अस्पृश्यता, सतीची चाल, स्त्रियांनी शिक्षण घ्यायचंच नाही वगैरे वगैरे, तर त्याला विरोध ज्या समाज सुधारकांनी केला तो अभ्यासपूर्ण विरोध होता आणि समाज हितासाठी होता. असा वाद घालण्यासाठी रामदास स्वामींचा विरोध नाहीये. ते म्हणतात मी म्हणतो म्हणून या अहंकारापोटी घरामध्ये काय किंवा जगामध्ये काय कुणाशीही कधी वाद घालू नका, कारण त्याच्यामुळे फक्त आणि फक्त सर्वनाशच होतो आणि दुःखच पदरात पडतं.
आम्ही क्रिकेट खेळताना एक मुलगा मीच पहिली बॅटिंग खेळणार असं म्हणतो आणि भांडतो.
मीच पहिली बॅटिंग करणार असं म्हणत अडेल तट्टूपणा करणारा हा मुलगाच मोठेपणी माझंच बरोबर आहे, माझंच ऐकलं पाहिजे असं म्हणत बायकोशी भांडतो, मुलांशी तुसडेपणाने वागतो, व्यवसाय आणि नोकरी करताना सुद्धा त्याचा हा अहंकाराचा राक्षस अशी शिंग काढून असतो की कोणीही त्याच्याशी बोलत नाही, संबंध ठेवत नाही आणि तो एकटा पडतो.
ड्रायव्हिंग करताना हा अनुभव येतोच. म्हणजे ट्रॅफिकमध्ये एका गाडीचा दुसऱ्या गाडीला धक्का लागतो आणि ज्याची चूक असते ना तो कबूल करायला तयारच होत नाही. पण मग भांडण एवढं होतं की मारामारीपर्यंत मजल जाते. पण कधी कधी एखादी पटकन आपली चूक मान्यही करतो, सॉरीही बोलतो. जर नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाई द्यायला तयार असतो. पण मग पहिला माणूस तावातावाने ओरडतच राहतो, तुला अक्कलच नाही वगैरे म्हणत शिव्यागाळी सुद्धा करतो आणि मग नव्याने वाद सुरू होतो. शिव्या दिल्यास ना, आता तर देणारच नाही नुकसान भरपाई, अशा थरापर्यंत सुद्धा गोष्टी पोचतात. मग काय, वाद वाढतो आणि अशाने कोणाचाच फायदा होत नाही.
आमच्या शूटिंगमध्ये ना शॉट जर बरोबर झाला नाही तर रिटेक करण्याची एक सोय असते, पण तशी सोय जगताना नसते ना. त्याच्यामुळे झालीच कोणाकडनं चूक आणि मनापासून जर त्याने माफी मागितली तर त्याला माफ करायला हवं आणि त्याला सुधारण्याची संधी द्यायला हवी ना. झालेली गोष्ट आपण बदलू शकतो का?
नाही,
कालचा दिवस परत जगू शकतो का?
ते कसं शक्य आहे?
घड्याळाचे काटे आपण उलटे फिरवू शकतो घड्याळ हातात घेऊन, पण म्हणून गेलेली वेळ परत येऊ शकते का?
अजिबात नाही.
म्हणजे समजा कधी कमी मार्क मिळालेच तर धांदरटच आहेस तू, अभ्यासच नको करायला, तुला लक्ष कुठे असतं तुझं, असे नुसते ताशेरे आईबाबांनी ओढायचे नाही तर का अशी चूक झाली, कशामुळे कमी मार्क मिळाले, ह्याच्यावर नीट बोलणं करायचं मुलाशी आणि पुढच्या वेळेला चांगले मार्क मिळवण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचे.
म्हणजे ते कसे?
म्हणजे मुलांनी छान छान अभ्यास करायचा आणि अभ्यास करताना जे अवघड वाटतंय, समजत नाहीये, ते आईबाबांना विचारायचं. आणि आईबाबांनी काय करायचं, मुलांना समजवण्यासाठी काय युक्ती शोधून काढता येईल याचा विचार करायचा. आणि ही युक्ती म्हणजे लावा ट्युशन अशी नसावी बरं का. हो, कारण ट्युशनचा अभ्यास, शाळेचा अभ्यास असं करता करता मुलं थकून जातात, मग त्यांना खेळायला वेळ मिळत नाही, त्यांच्यामध्ये एखादी छान कला असेल तर ती विकसित करता येत नाही.
हो बरोबर.
एखादा खेळ खेळता खेळता सुद्धा अवघड वाटणारा विषय सोपा होऊन जातो बरं का. आम्ही काय करायचो माहितीये, बाहेर गेल्यानंतर गाड्यांचे जे नंबर प्लेट्स असतात ना, त्याच्यातल्या नंबरांच्या बेरजा करायचो. जो बरोबर बेरीज पहिल्यांदा करेल तो जिंकला, आणि जिंकला की बक्षीस आलंच.
किती मज्जा.
अभ्यासावरनं होणारे वाद टाळण्यासाठी मी जशा युक्त्या शोधल्या तशा तुम्हाला सुचत असतील ना तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे सगळ्यांनाच त्या कळतील आणि सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. आणि हो, ही माझी युक्ती तुम्हाला कशी वाटली तेही सांगा नक्की. वाद होण्याची आणखीन दोन कारणं रामदास स्वामींनी या श्लोकात सांगितली आहेत आणि ती म्हणजे संशय आणि दंभ.
संशय म्हणजे काय?
समोरचा जे बोलतोय त्याच्याबद्दल तो खरं बोलतोय का का खोटं बोलतोय अशी घेतलेली शंका म्हणजे संशय. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुझी आई बाजारात जायला निघाली आणि तिने सांगितलं मी येईपर्यंत हा धडा वाचून ठेव हा, आणि ती आल्यानंतर तिने तुला विचारलं वाचलास का रे धडा, खेळत नाही ना बसलास, खरंच वाचलास ना धडा?
हो वाचला. हो ग बाई, तू सारखं सारखं तेच काय विचारतेस?
ह्याच्यामध्ये आई ज्या पद्धतीने बोलत होती त्याला म्हणतात संशय, आणि त्याच्यामुळे तुमच्या दोघांमध्ये जे तू तू मै मै झालं ना त्याला म्हणतात वाद. दंभ म्हणजेच दांभिकपणा, खोटारडेपणा, याच्यामुळे सुद्धा वाद निर्माण होतात. म्हणजे जसं की आईने तुला सांगितलं धडा वाचायला पण तू वाचलाच नाहीस, आणि आई आल्यानंतर तू म्हणाला हो मी वाचला वाचला धडा वाचला. मग आई म्हणाली हो का, वाचलास का, मग सांग बघू त्या धड्यामध्ये काय आहे, आणि तुला सांगता नाही आलं तर तुझा खोटेपणा उघडकीला येईल आणि मग आई तुला रागवेल. त्याच्यानंतर तूही तिला काहीतरी उलट उत्तर देशील आपला खोटेपणा लपवण्यासाठी, त्याच्यातनं जो निर्माण होईल तो सुद्धा वादच.
उगाच भांडण न करता छान हसत खेळत कसं वागायचं हे मस्त सांगितलास.
तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. आणि म्हणूनच मनाच्या श्लोकांचा हा उपक्रम जर तुम्हाला आवडत असेल तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी तर नेहमीच म्हणते, itna To Hum Kar Hi Sakte Hai. आता या व्हिडिओचा प्रसार करण्याच्या कामात तुम्ही मला मदत करा, साथ द्या आणि म्हणा इतना तो हम भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.